कढईत 4 चमचे तेल घातले, त्यात जिरे मोहरी घातली, तडतडू लागलेली आहेत आता ते. त्यानंतर लसूण टाकावे. लसूण टाकून झाले की परतून घ्यावे. कढीपत्ता टाकावा. हळद, आपल्या भाजलेले शेंगदाणे तेलात तळून घेऊन घ्यावे. चवीनुसार मीठ टाकून घ्यावे. घरातल्या सामग्रीपासून तयार केलेलं आहे. ज्या आपल्या घरात गोष्टी अवेलेबल असेल तेवढंच. सर्व गोष्टी परतून घेतलेल्या आहेत. नंतर चिरमुऱ्यामध्ये आपण ते सर्व मिश्रण केलेलं चिरमुरे ओतून.